शिळोण्यातून देशकट्ट्यासह जिवंत काडतूस जप्त. यवतमाळ जिल्ह्यातील शिळोणा येथे एक इसम देशकट्ट्यासह फिरत असल्याची गोपनीय माहितीवरून पथकाने सापळा लावला असता एक इसम मिळालेल्या खबरीप्रमाणे संशयितरित्या फिरताना आढळून आला. पोलीस पथकाने शिताफीने त्याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता आरोपीच्या ताब्यातून गावठी बनावटीची पिस्टल व दोन जिवंत काडतूस मिळून आले. पोलिसांनी शेख सोहिल शेख ख्वाजा राहणार मधुकर नगर पुसद याला ताब्यात घेत त्याच्याकडून देशकट्ट्यासह जिवंत काडतूस जप्त करत पोफाळी पोलिसांच्या ताब्यात दिले. आरोपीने सदर पिस्टल कोठून आणले व त्याचा वापर कशासाठी करणार होता याबाबत पोलीस तपास करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळचे आधारसिंग सोनवणे यांचे मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज धबडे Pophali, police head constable Dnyaneshwar Maske, police Naik Harshad Panditkar, police constable Himmat Bandgar यांनी केली.